ये पाठीशी खंबीर हाय, विषय लय गंभीर हाय. ये पाठीशी खंबीर हाय, विषय लय गंभीर हाय, सोशल वर्क लय दमदार. निडर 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 आपला लीडर, लीडर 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 आपला लीडर, निडर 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 आपला लीडर, निडर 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 आपला लीडर,
आदरणीय नामदेव भगतसाहेब यांचा एकसष्ट पूर्ण करून त्यांचा वाढदिवस आहे. ह्या भागामध्ये, नेरूळ भागामध्ये अत्यंत अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी मात करून हे वैभव निर्माण केलेलं आहे. आज सिडकोच्या संचालकपदी ते नियुक्त झालेले होते. अजूनही ते संचालक नसले तरी पण त्यांना संचालक म्हणूनच तिकडे संबोधलं जातं. आणि इथल्या गरीब जनतेला, गाववाल्यांना जी जी काय मदत असेल ते नेहमी करत असतात. एक कमी शिकलेला व्यक्ती असूनही त्याने या या भागातील मुलं पदवीधर व्हावीत, उच्च शिक्षित व्हावीत यासाठी कंबर कसून त्यांच्या संपूर्ण घरामध्ये शैक्षणिक वारसा त्यांनी निर्माण केला. त्याबद्दल सगळ्या जनतेकडून त्यांचं कौतुक होतं आहे. अनेक वेळा ते महापालिकेमध्ये इथल्या नवी मुंबई निवडून आलेले आहेत. या वाढदिवसानिमित्त मी माझ्या कोकणवासियांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांना उज्ज्वल यश मिळो आणि शतायुष्य भव.
आपला लीडर, निडर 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 आपला लीडर.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आज वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसां मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करून खर्च करण्यापेक्षा, इव्हेंट मॅनेजमेंट करण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकीनं आपण काम करावं या दृष्टिकोनातून आज वाढदिवसानिमित्तानं वृक्षारोपण, eye camp, eye checkup, teeth checkup, blood donation camp, आरोग्य शिबिर आणि जवळपास तीन ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणून बड्डे साजरा आपण घरी करतो आणि आपल्याकडं सर्वांकडं सर्व काही आहे, पण लोकांच्या हिताचं काहीतरी आपण करावं. दुसरी गोष्ट, मोठी लोकं आता आपण बघतो की व्हॉट्सअपवर, फेसबुकवर मोबाईलवर शुभेच्छा देत असतात, जसं आता निमंत्रण येतात, परंतु गोरगरीब माणसाला वाटतं की बाबा रे नामदेव भगतला मला भेटायचं आहे. मग भेटायचं आहे म्हटलं नंतर त्यांच्यासाठी आपण थांबलो पाहिजे. आज इकडं आपण पाहिलं फेरीवाले दिसतील, रिक्षावाले दिसतील, साफसफाई कर्मचारी दिसतील, गार्डनमधले काम करणारे वर्कर दिसतील, मध्यमवर्गीय सर्व लोकं दिसतील, इतर जातीस धर्मातले सर्व लोकं इथे ठिकाणी दिसतात. पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे लोकं इथे येऊन गेलेले आहेत आणि म्हणून आगला वेगळा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.